सहा जिल्ह्यातील सर्व वकील, पक्षकार आणि राजकीय पक्षांनी सक्रिय आंदोलन केल्याने कोल्हापूर खंडपीठ मंजूर झालं आहे. असं असलं तरी भारताचे सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांनी मास्टर स्ट्रोक मारल्याने खंडपीठ झाल्याने तेच खरे शिल्पकार ठरले असल्याचं मत महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे माजी सदस्य श्रीकांत जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिले. ॲडव्होकेट श्रीकांत जाधव यांनी म्हटलं आहे की गेल्या चाळीस वर्षात सुमारे चाळीस फोन अधिक बैठका झाल्या आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या अनेक बैठका झाल्या आहेत, परंतु मंजुरीचा निर्णय भूषण गवई यांच्यामुळे झाला असल्याबद्दल या सहा जिल्ह्यातील वकील आणि पक्षकार त्यांचे सदैव ऋणी राहतील. लाखो पक्षकार वकिलांची अडचण लक्षात घेऊन त्यांच्या वेळेची आणि पैशाची बचत व्हावी, या सहा जिल्ह्यातील वकिलांना जादा काम मिळावं आणि पीडितांना कमी पैशात जवळच्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. छत्रपती शाहू महाराज यांनी गोरगरीब आणि उपेक्षित समाजाच्या प्रगतीसाठी आयुष्यभर प्रयत्न केले. त्या शाहू महाराजांच्या जन्मभूमीत समाजाच्या हितासाठी खंडपीठ देत असल्याचा अभिमान सरन्यायाधीश गवळी यांनी व्यक्त केला असल्याची माहिती जाधव यांनी यावेळेस दिली आहे. Bureau report, S B N Marathi.